सध्या सगळीकडे एका चित्रपटाची चर्चा जोरात सुरू आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे पुष्पा टू. या चित्रपटामध्ये चंदनाची तस्करी करत असल्याचे दाखवले आहे. अगदी तशाच पद्धतीने मध्य प्रदेश राज्यातून उच्च प्रतीच्या सागवणाची तस्करी करून सागवान साठवून ठेवणाऱ्यावर गोंदिया वन विभागाने कारवाई केली आहे. गोंदिया वन विभागाचे वनपरिक्षेत्राधिकारी यांना मध्य प्रदेशातील जंगलातून सागवान तोडून त्याचा अवैध साठा गोंदियातील मुंडीपार येथे असलेल्या रांदल गोदामात असल्याची माहिती मिळाली. वन विभागाच्या पथकाने छापा टाकून चार घनमीटर म्हणजेच एकशे चाळीस घनफूट लाकूड जप्त केले. त्याची अंदाजे किंमत ही चार लाख रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणी गोदाम चालक चिराग पटेल याला वन विभागाकडे चौकशीसाठी बोलवण्यात आले आहे. पुढील तपास गोंदिया वन विभागाकडून सुरू आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.